आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, जिल्हाधिकारी डॉक्टर दिवसे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाईच्या अनुषंगाने 15 ऑक्टोबर 2024 पासून विविध पथके तयार करण्यात आली. या पथकांनी केलेल्या कारवाईत ११०० गुन्हे नोंदविण्यात आले असून १०४२ जणांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत २३४ वाहनासह ७,६३,३४,२३१ रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. राज्य उत्पादन शुल्कचे अंमलबजावणी व दक्षता सह आयुक्त प्रसाद सुर्वे व विभागीय उपायुक्त सागर धोमकर यांच्या मार्गदर्शन व सूचनेनुसार राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक चरणसिंह राजपूत यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. या पथकांकडून जिल्ह्यातील सर्व हातभट्टी निर्मिती, वाहतूक, विक्री तसेच धाबे, अवैध ताडी धंदे यांच्यावर कारवाई करण्यात येत आहे.